आईला आईला असं कमून होतंय? आईला टाइम झालाय. आईला मस्त वाटतं जाऊन प्यावा, पण खिशात पैसा नाही ना. आईला पैसा असता तर जाऊन पेलो असतो, पण काय करावं गड्या आता.
आता तुझ्या अ आलेला आहे अ.
ओ अ आला बाबूराव आता आला बाबूराव, ए आला बाबूराव आता आला बाबूराव, व व आता व.
आला बाबूराव आता आला बाबूराव. व व व व व व वदनी कवळ घेताना.
अय अय तुझ्यासोबत आहे ना भाऊ, इथून पुढे आयुष्यात कधी गाण्याच्या भेंड्या खेळणार नाही. उद्या कवळ घेता. अरे काय प्रेम आहे. अय अय ते बाळू असं का करतोय?
काय टाइम झाला असेल त्याचा टाइम.
अरे असं का म्हणून थरथर थरथर लावणी करू राहिला?
अरे टाइम झाला असेल ना मग त्याचा.
चल बरं बाळू भाऊ, बाळू भाऊ, ओ बाळू भाऊ, अहो काय होतंय असं काय करता थरथर थरथर थरथर?
हो काय?
हा
अरे टाइम झालाय प्यायचा, पण पैसा नाही खिशात.
टाइम झालाय.
मग जायचं प्यायचं, पैसा नाही म्हणजे पैशाची काहीतरी व्यवस्था करायची.
काय कर आता, कुठून करतो? खिशात असतं तर गेलो नसतो का? आग लाट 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 कापत आहे, तल्लप झाली मला.
होतच नसेल तुम्हाला आता घेतल्याशिवाय, आहे की नाही?
हा ना,
एवढं नका चोळू, साल्ट काढता नागाचं.
पण असं ब्लड सर्क्युलेशन वाढलं असेल, फार घाम बिम फुटलाय बघ ना प्रेम आहे त्यांना.
हा ना राव.
बघ काय करावं
तल्लप झाली मला.
हा मग ते सरपंचाकडून घ्यायचे पैसे.
तुमची ना. एवढा मोठा मालक तुमचा सरपंच, गावचे एवढे सगळे मोठे व्यवहार पाहतात आणि तुम्ही त्यांना 50 रुपये मागू शकत नाही बाळू भाऊ.
अरे नाही बाबा, मला नाही देत ते 10 रुपयाला पैसे.
अरे दारू प्यायला घेऊ कारण सांगू नका. दारू
नाही देत म्हणल्यावर.
मी काय म्हणतो, बाळूभाऊची निवड चुकलेली.
चुकलेली, यांची निवड चुकलेली. तुम्ही ते सरपंचांची जी निवड केली ना, हे तुमच्या आयुष्याला अधोगतीकडे घेऊन चाललेलं आहे.
अरे मी नाही निवड केली, त्यांनी माझी निवड केली.
मग अरे म्हणजे तुमच्या वरतून कर्म प्रारब्धाची निवड चुकलेली तुमच्या बाबतीत, असं झालेलं आहे ते.
या माणसाचे कर्मच फुटके राव, काही म्हणतो.
पण प्रेम आहे, ठीक आहे, आता झालं निवड चुकली जरी असली पण त्यांच्याकडे अजून एक संधी, अजून एक त्यांच्याकडे अशी एक सुवर्ण संधी की त्यांनी तिचा जर कधी लाभ घेतला तर त्यांचं पुढचं आयुष्य प्रगतीपथावर जाण्यासाठी भाई.
हा सुवर्ण संधी
काय
आम्ही बघा भाऊ, आम्ही फक्त सांगण्याचं काम करू शकतो. ते तुमच्या हातात आहे शेवट, तुम्हाला ती सुवर्ण संधी हातात घ्यायची किंवा नाही घ्यायची ते, आहे का नाही?
काय संधी?
अहो आता तुम्ही एक काम करा, सरपंचांना सोड चिठ्ठी द्या आणि चेअरमनला जॉईन करा.
हा
हा
चेअरमनला?
हा.
चेअरमन घेते का मला?
कवा बी घेते, सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम पैकी तुम्ही कधी बी या, त्यांच्या ऑफिसवर या, मळ्यात भेटा, गावात कुठे जरी भेटले तुम्ही त्यांच्या समोर प्रस्ताव मांडा, लगेच घेणार.
ह, प्यायला पैसे देते ना?
सगळं देते.
बास का सगळं.
पहिला पैसे देते, त्याच्यानंतर तुम्हाला चकनाला देते, स्नॅक्स मध्ये तुम्हाला पहिले तर कॉम्प्लिमेंटरी सुरुवातीच्या महिनाभराच्या काळात आहे ना
हा
ह,
तुमचे विषयच नाही, टापच.
बास.
काय खायचं ते तुम्ही असे तुमचे ते भांगार दारू नाही, त्यांच्याकडे कसलं ब्रँड मिळणार तुम्हाला, इंग्लिश बिंग्लिश भेटणार, आधीमध्ये तुम्हाला वडका विडका.
ब्रँड ब्रँड असतो, ब्रँड, डायरेक्ट ब्रँड
आणि तुम्ही वाटली तर तुमचा पण ब्रँड तुम्ही आधीमध्ये घेऊ शकता, पण तुम्ही आता ते एकदा प्यायला लागल्यावर तुम्हाला इंटरेस्ट नाही.
लागेल त्या. हा. अरे येडा काय प्रोफेशनल वागायचं माणसाने. अरे चेअरमन का साधा सुद्धा माणूस आहे का? त्या माणसाकडे जर हे माणूस गेला विचार कर ना किती प्रोफेशनल वागायला येडे.
हा
पण घेते का नक्की?
मग इकडे 100% घेणार म्हणजे घेणार.
बास का.
चला चला मग.
चला मग आम्ही ना त्यांच्याशी जातो, बोलणं करतो, लगेच तुम्हाला कळवतो.
हा
हा
चालेल. दिली सरपंचाला सुट्टी दिली.
सुट्टी नाही हा ये होईन ना बात.
एक नंबर वा, एक नंबर काम केलंय.
आता कसं तुमचं आता भविष्यासाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
चालेल चालेल.
येऊ का बाळा भाऊ?
हा या, तेवढी सोय करा लवकर, मला लाट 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 कापून राहिलोय मी.
हा चला येतो. हा 100% लगेच लगेच.
तलब झाली रे.
तेरा मुझसे है पहले का नाता कोई यूं ही नहीं दिल लुभाता कोई.
हो इथंच भेटलं भाऊ चेअरमन.
अरे का मित्रा बोल.
आईला चेअरमन आज लय खुश आहे, काय विषय?
तिथं आ.
हो सॉरी चेअरमन, चेअरमन विसरलं. काय विषय बाकी?
अरे आज लय खास माणसाकडे चाललेलो आहे मी.
वा वा वा,
हो. एक महत्वाचं काम आहे, बोला ना. काय काय?
आमचं पण महत्वाचं आहे, तुमच्यासाठी लय महत्वाचा विषय.
खूपच.
अरे वा, काय काम आहे?
आपण आज डायरेक्ट गनिमी कावा केलेला विषय. आपण सरपंचांचा जवळचा माणूस फोडलाय.
काय बोलतो? आता तुम्ही चेअरमनचे चेले खरं दिसायला लागले, म्हणजे कळायला लागले.
हा. नाही नाही, आता आपला फायदा आहे, इलेक्शन येईन, त्याला आपण ठेवू ना बूथवर.
आणि चेअरमन
कोण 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 कोण?
बाळू भाऊ आपला
बाळ फुटला बाळ्या. आला हे तर लय म्हणजे सरपंचाचा उजवा हातच काढला
वरतून आपलं
हा
तुम्ही.
काढला. मी काय म्हणतो, आपल्याला उद्या मळ्यात कामाला येते, तुम्ही तुमचे बाकी काय काम सांगा.
हे सगळे अंदरुनी खबर सगळी सांगत असतोय तो.
आता कसं बोलले
बरं बरं, मुद्द्याचं बोलायचं आता.
बर ऐका,
फक्त ऐका, मी काय म्हणतो, थोडी त्यांची जरा थोडे दिवस तुम्ही जरा थाप ठेवायची मस्त पैकी, जरा खाणं पिणं बाळू भाऊला जरा.
हे सगळं होईल. अरे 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 त्याला असं फुलात ठेवीन.
हा हा हा, वास का मग
हा ये होई
पण
तर झालं का.
ना.
आता अतिशय महत्वाचं काम आहे, अतिशय महत्वाच्या व्यक्तीकडे मी चाललेलो आहे आणि मूड खूप माझा छान आहे,
हा अच्छा अच्छा, हा हा,
दिसतोय दिसतोय तो दिसतोय.
आता
त्यामुळे जरा बाई साहेबांकडे मी जरा जाऊन येतो.
हा
तुम्ही बाळूला बांगलीवर घेऊन या, त्याचे सगळे गाणे वाजवू आपण.
चाल.
हा मग तेरा मुझसे है
ओके, thank you.
हे
पहले का
आहे
आता होय हे जाऊ दे, चल.
नाता कोई. मग उपसरपंचीन बाई काय चाललंय?
कोणाशी बोलताय?
अहो तुमच्याशीच बोलतोय, तुम्ही समोर असलो इकडं कुठं दुसऱ्या बाईची वय, दुसऱ्या बाईसोबत बोलण्याची हिंमत आहे का माझी?
अहो काय बोलताय तुम्ही?
अहो लयच मोठा किस्सा आहे, तुम्ही बसा, तुम्हाला सगळा किस्सा सांगतो.
कसला किस्सा?
अहो तुम्हाला सरपंच उपसरपंच पद द्यायचंय.
आणि मला?
हो, तुम्हाला मी उपसरपंच पद देणार आहे. अहो झालंय काय, मी सरपंचाचा अतिशय विश्वासू आणि महत्वाचा माणूस फोडलेला आहे. आता नुसती त्याच्या खांद्यावर अशी बंदूक ठेवून मला ट्रिगर वाढायचा आहे आणि सरपंच असं गोत्यात आणणार ना की सरपंचाला अख्ख्या बॉडीचा राजीनामा द्यावा लागणार. आणि मग सरपंचाचा राजीनामा म्हणजे पूर्ण सरपंच बाजूला गेले का मी सरपंच होणार. आणि मी एकदा सरपंच झालो का लगेच तुम्हाला उपसरपंच पद आणि तुम्ही उपसरपंचीन बाई होणार. आणि मग आपण दोघं मिळून गावाची अहो प्रगती साधणार, प्रगती <laughs> असं करणार आहे.
काय हा.
आता तसं सांगू का खरं तुम्हाला, माझ्या तर मनात होतं बरं का तुम्हाला चेअरमन बाईच करायचं बरं का, पण आता तो लय गंभीर विषय आहे. ते आता होऊन गेला. आता ते काय विषय काढण्यात काय हे नाही.
अहो लहानपणी मला एका ज्योतिषाने सांगितलं होतं की बाई तुझ्या हातावर आहे ना राजयोग आहे म्हणून.
हा, अहो, आहेच राजयोग. आणि तुमच्या हातावर राजयोगाची जर रेषा नसेल ना तर आपण रेषा ओढू एखादी.
हा.
पण तुम्हाला सरपंच बाई करणार, उपसरपंच बाई करणार म्हणजे करणार. आणि आता मी पुढच्या तयारीला लागतो लगेच.
चालेल, माझं स्वप्नच होतं बरं का चेअरमन.
हो का?
हा चला, त्या निमित्ताने माझं स्वप्न तर पूर्ण होईल.
आणि तुम्ही पण लय खुश झालेले दिसताय.
खुश तर होणार ना चेअरमन?
अहो तुम्ही खुश म्हणजे चेअरमन खुश, चेअरमन खुश म्हणजे अख्खं गाव खुश. मग कसं जन्ना नल काळजा मंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी.
हो सुरेखाबाई, सुरेखाबाई, ती चेअरमनला झन्ना नल करत गेले हो.
गोष्टच तशी आहे.
कशी?
अहो चेअरमन आता सरपंच होणार आहेत आणि मला उपसरपंचीन बाई करणार आहेत.
ते सरपंच आणि तुम्ही उपसरपंच.
हा ना.
पहिली पहिली बॉडी कधी बरखास्त झाली मला तर काहीच माहित नाही. सरपंचाला माहिती की नाही? जा तुम्ही, मी आपल्या सरपंचाला सांगतो. काय सरपंच,
काय रे गंठन, काय झालं? काय खबर?
ग्रामपंचायत बरखास्त झाली म्हणे.
ए अरे शुभ बोल ना, आपलं एक वर्ष बाकी आहे अजून.
अख्ख्या गावात बॉम्ब बॉम्ब चालू आहे.
काय
ग्रामपंचायत बरखास्त झाली, कोण सरपंच होणार कोण उपसरपंच होणार त्यांच्या निवडी पण फिक्स झाले.
असं?
हा.
बर, कोण होणार आहे सरपंच?
चोरमन.
हा होईन, चोरमन होईन. आणि उपसरपंच?
ते सुरेखाबाई.
सुरेखाबाई.
हा.
अरे काय जोड आहे बाबा आता ह्यो सरपंच आणि उपसरपंचाचा. कस काय शक्य झालं बरं गंठनी असं? मला कसं काय माहित नाही.
आता माझ्या कानावर आलं बा.
म्हणजे याचा अर्थ काहीतरी शिजत आहे गावात.
हा, शिस्त आहे काहीतरी.
हा, एक काम कर आता, तू तू जासूस बनून, गुप्तहेर बनून जा आणि काय शिजतंय त्याचा वास घे. हा, कुठं शिजतंय, चुलीत शिजतंय का गॅसवर शिजतंय, सगळी इत्तमभूत माहिती मला संध्याकाळपर्यंत दे.
ओके,
हा, जासूस गंठन कुमार 007.
लगेच निघतो.
दिसतंय काय? दिसतंय का?
हा, ती समोरची म्हातारी.
काय दिसतंय? जा, म्हातारी नाही बघायचं आपल्याला, जा.
बाळ्या, तुला मी सांगतोय अतिशय महत्वाचं काम सांगतो तुला.
काय?
ते आपल्या खालचा मला माहिती आहे तुला, तिथं आंब्याच झाडाखाली विहिरीपाशी कोणत्या टोळक कधी गांजा पियत बसला असेल तिथं नदीच्या कडाला, हे 5-50 गांजे झाड उगवले.
हा.
दिसना का?
अयो.
आता तुझं इथून पुढे महत्वाचं काम आहे, तू काय करायचं, ते 5-50 झाडं उपटायची आणि पलीकडच्या सरपंचाच्या मळ्यात लावायचे.
हा.
असं आहे व्हय.
बिन बोबाट तुला आहे ना ते पाला विकीत जाय, बोंड विकीत जाय, तुला पैसेच पैसे.
आईला मग तर माझ्याच मजा होईल आपली.
माझ्याच माझ्या तुला बाकीचं काय घे नाही, सरपंचाच्या वावरात गांजेच झाड आहेत.
मला काय करायचं, बोंड इकिले का पैसे आले का पेलो दारू, तिथंच पेणार तिथंच झोपणार.
मस्त पैकी 50 गा
किती प्रॉफिट होईल, शेट होते ना शेट.
अरे नुसते दारूची तलब नाहीत व घरावरचे पत्रे जाऊन स्लॅब येईन.
स्लॅब येईन.
50 गांजेचे झाड म्हणजे काय कमी गोष्ट आहे
सोपं.
आत्ता जातो तुमच्या त्या झाडाखालचे झाड उपटितो, सरपंचाच्या वावरात नेऊन लावितो.
आणि पलीकडेच मळ्यात तशा कामाला तू भारी आहे उपटाय उपटीच्या.
जाऊन द्या, जाऊन द्या लवकर जा.
आता जा उपटायला झाड. आता लय भारी काम करणार बरं का बाळ्या ह्यो. आता बाळू is going सरपंचाच्या इथं झाड लावी गांजाचे, मग चेअरमन फोन करीन टू पोलीस आणि मग सरपंच इन टू the jail आणि चक्की fishing and fishing and fishing.
लाविंग. हो, आम्ही पण आम्ही पण आम्ही पण.
आणि सरपंचाच्या दारात थंडगार पाण्याचा माठ आणि बाळूनी लावली सरपंचाची पुरी वाट ग वाट बाई ग बाई.
सईबाई बाई.
असं आहे व्हय. सरपंचाच्या मळ्यात गांजा काय?
आता धिंगाणा होणार. चेअरमन साहेब
चेअरमन
बर कस काय झाली लागवड?
एकदम व्यवस्थित. रात्रीच सगळं गाणं वाजलेले.
हा का?
हो,
तब्बल 50 झाडं लावलेत.
अरे बापरे,
आणि आम्ही जातीने लक्ष देऊन स्वतः बाळू भाऊला आम्ही मदत केली.
वा वा, म्हणजे बाळू भाऊकून लागवड व्यवस्थित करून घेतली म्हणायचं तुम्ही.
एकदम पद्धतशीर.
मग आता रात्री लागवड होईन, मग आता मी पोलिसांना फोन करीन, मग पोलिसांचा पिंजरा, सरपंच इन टू the jail, आणि जेलमध्ये गेले सरपंच चक्की fishing and fishing and fishing.
हा. चिक्की piecing piecing and piecing.
हो, ते आपण ते सईबाई करायचं का परत एकदा?
करू ना परत आता, बस का आता एवढे.
सईबाई त्याला भारी. सईबा.
मग
काय म्हणता सरपंच?
अहो पोलीस तिकडं आणि तुम्ही इथं काय करताय?
आले भाई पोलीस. आला काय यंत्रणा आहे, न फोन, आम्ही न फोन करता पोलीस गावात.
हो ना राव,
अहो पोलीस घरी तुमच्या, तुम्ही
हा
हो चोरमन,
इथं.
हा
तुमच्या घरी पोलिसांची धाड पडली, मोठ्या मोठ्या पिंजऱ्यात गाड्या घेऊन आलेत.
काय बरं?
तुमच्या घरी ते कुंडे आहेत ना, त्याच्यात गांजात झाडं सापडले पोलिसांना.
हा, अरे तुम्ही कुठं लागवड केली होती? तुम्ही रात्री तर गेले होते ना लागवडीला. हा बरोबर केली ती?
बरोबर केलं आम्ही. हा.
अरे पण तुम्ही तिकडून तिकडं लावायला सांगितले, तुम्ही कोणत्यात कसं काय आले झाड?
ऐका ते सांगा पोलिसांना कुठून झाडं आणले त्या जबाबात सांगा.
हा अयो आता जबाबात बघावंच लागेल बाबा, चला पटकन.
इथंच गप्पा मारीत बसले.
काय चेअरमनच पण गंठ्या, तू कधी लावली रे कुंडीत?
त्यांनी ना तुमच्या मायात रात्री आणून लावले.
हा.
मी पहाटे गेलो, ते झाडं काढले आणि चेअरमनच्या घरी नेऊन कुंड्यात लावले.
कधी?
पहाट पहाट.
म्हणजे रातभर जागा होता ना काय तू?
मग तुम्हीच मला केलं ना ते गुप्त रोग का गुप्त हेर काय ते.
आईला. भारी काम केलं गुप्तहेराचं.
हा, मग.
आता बघ चेअरमनची गंमत.
चेअरमन थांबा,
हा, काय म्हणता?
मला सांगा फॉर्म भरायला कधी जायचे?
अहो फॉर्म भरायचं तुमचं राहू द्या बाजूला, इथं माझं डिपॉझिट जप्त व्हायची बारी आली. तुम्हाला नंतर भेटतो मी.
आओ.
नंतर नंतर विषय घेऊ.
हो चेअरमन, अहो थोडी जागा शिल्लक आहे, तिथं आपूची झाडं लावायचे का?
काय म्हणतो बाबू? अरे गप ना बाबा, तू माझ्या मागं काय आणि तू काय चालवलं तुझं?
ऐका ना अहो.
अरे राहू दे बाबा, ते काहीच नको लावू.